मे महिन्यामध्ये दुसऱ्या रविवारी हल्ली मदर्स डे सेलिब्रेट करतात, म्हणजे साजरा केला जातो. पण तुम्हाला माहिती आहे, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सुद्धा मदर्स डे म्हणजेच मातृदिन आहे. कधी असतो माहिती आहे? श्रावण महिन्यातल्या अमावस्येला, ज्या दिवशी पिठोरी अमावस्या असते की नाही, त्याच दिवशी मदर्स डे म्हणजेच मातृदिन साजरा केला जातो. पिठोरी अमावस्या म्हणजेच श्रावण महिन्यातली अमावस्या, स्त्रीला पुत्रवती करणारा दिन म्हणजेच मातृदिन म्हणून हा आपल्याकडे साजरा केला जातो. आता हा साजरा करतात म्हणजे काय करायचंय? पूर्वीच्या काळी मातृदिन ज्या दिवशी असायचा त्यावेळेला आईबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची, आईला नमस्कार करायचा, आईकडनं आशीर्वाद घ्यायचा, अशा तऱ्हेने मातृदिन साजरा केला जायचा. श्रावण अमावस्येच्या दिवशी आईला छान चौरंगावर किंवा पाटावर बसवलं जायचं. काही ठिकाणी तिचे पूर्वीच्या तर तिचे पाय धुतले जायचे, तिला नमस्कार केला जायचा आणि तिचे आशीर्वाद घेतले जायचे. अशा तऱ्हेने मातृदिन साजरा केला जायचा. कारण तुम्हाला माहिती आहे, आपण आईला नेहमी गृहीतच धरतो. गृहीत धरतो म्हणजे काय? आई आहे घरी, आई करेल. मित्रांना अचानक आमंत्रण द्यायचं, त्यांना घरी घेऊन यायचं, कारण तुम्हाला माहिती असतं की आई घरी आहे, ती छानपैकी काहीतरी करेलच, आपल्या मित्रांना खाऊ पिऊ घालेलच, आपला दिवस आनंदाचा जाईलच. एखाद्या दिवशी दिवस वाईट गेला, कोणाबरोबर आपलं भांडण तंडण झालं, तर आई घरी आहेच. आईच्या कुशीत जायला आई घरात असतेच, कारण आई ही घरात आधार द्यायला असते. आई म्हणजे वात्सल्याचं मूर्तिमंत उदाहरण. आईच्या कोशामध्ये कधी संपलं हा शब्दच नसतो. ती तुम्हाला प्रेम देत असते. तुम्हाला जर कुठे जायचं असेल आणि आईला जर तुम्ही म्हटलं की आई मला पैसे लागतील, तर आई तुम्हाला पैसे देईल. आधी तुम्ही म्हटलं की इतके पैसे लागतायत, तर आई म्हणे एवढे काय करायचे, पण ती शेवटी तुम्हाला तेवढे पैसे देईलच. ज्यावेळेला तुम्ही तिथे जाल आणि तुमचं पाकिट उघडून बघाल, त्यावेळेला त्याच्यात एक पाचशेची नोट जास्तच असते, कारण ती आई असते. तुम्ही आईला म्हणाल, आई मला भूक अजिबात लागत नाही बरं का, तू दीड पोळीच्या वर अर्धी पोळी अजिबात डब्यात देऊ नको. पण आईला माहिती आहे की आजची भाजी तुम्हाला आवडणार आहे, आई तुम्हाला जास्तीची अर्धी पोळी देणारच, कारण ती आई असते. अशी ही आपली आई माया, ममता, प्रेम, वात्सल्य, जगाला गवसणी घालण्याचं सामर्थ्य असलेली म्हणजे आपली आई. ती देवते समान असते, म्हणूनच आपण तिला माऊली असंही म्हणतो. अगदी तुम्ही म्हातारे झालात ना, म्हणजे अगदी माझ्यासारखे अगदी वयाची सत्तरी एकाहत्तरी आली ना, तरी सुद्धा आईला आठवल्याशिवाय एकही दिवस जात नाही. आईची आठवण ही येतेच. म्हणूनच पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण मातृदिन साजरा केला पाहिजे. शक्य असेल तर आईला घरी जाऊन भेटून या, तिच्याशी दोन शब्द गोड बोला, तिला नमस्कार करा, तिच्या आवडीचा एखादा पदार्थ घेऊन जा. अगदीच हे जमलं नाही तर तिला फोन करायला तर काहीच हरकत नाही. आई आज मला तुझी खूप आठवण येते असं म्हटलं तरी सुद्धा आईचे डोळे भरून येतील आणि आई तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. मग अगदी तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असावं, भारतात असा नाही तर परदेशात असा, या दिवशी तरी आईची आठवण केल्याशिवाय विसरू नका.
आणि हे कधी जाणवतं माहिती आहे? आता वयाच्या बहात्तर त्र्याहत्तर वर्षी ज्या वेळेला आता व सत्तरी उलटून गेलेल्या आमच्यासारख्या लोकांना ज्या वेळेला आई नसते ना, त्यावेळेला मात्र ह्या गोष्टींची जाणीव होते की आपण आईला जन्मभर गृहीतच धरलं, कधी आईबद्दल तिच्याबद्दल कृतज्ञता तिला कृतज्ञता व्यक्तच केली नाही, कधी आईला आठवण येते असं म्हटलंच नाही. आणि म्हणूनच आज या वेळेला आई नसल्याची जी पोकळी निर्माण होते ना, ती खूप जाणवते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की श्रावणी अमावस्येच्या दिवशी मातृदिन आपण साजरा करावा आणि या दिवशी आईबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करावी. हे सगळं तुमच्याशी बोलताना मन, डोळे सगळं भरून आलं. मलाही माझ्या आईची खूप आठवण येते. माझी आई अशीच छान होती, एकदम खंबीर होती, कुठल्याही संकटाला हसत खेळत तोंड द्यायची. कधी तिच्या चेहऱ्यावर दुःख किंवा संकट आलंय म्हणून आपण यातनं मार्ग कसा काढावा हे कधी दिसलंच नाही. अशा माझ्या या लाडक्या आईबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याकरता आम्ही छोटीशी एक कविता केली, ती मी आज तुम्हाला म्हणून दाखवते. स्मरतेस आई तू जेव्हा मनी काहुर का ग होते, म्हातारपणी काई मन बालपणातच रमते. स्मरतेस आई तू जेव्हा. का तर मोठं झालं ना की उगीचच बालपणीच्या आठवणी येतात. आईने असं केलं होतं, मग आईने तसं केलं होतं, मग आईने मला हे छान फ्रॉक दिला होता, या गोष्टी आत्ता आठवायला लागल्या. पण त्यावेळेला आईने दिलं असेल ना, त्यावेळेला ते त्या गोष्टींची जाणीवच होत नव्हती. त्या चिऊकाऊच्या गोष्टी अंगणात दाणे टिपणे, आईने सांगितलेल्या गोष्टी, ते चिऊकाऊचे भरलेले घास, त्या चिऊकाऊच्या गोष्टी अंगणात दाणे टिपणे, मऊ भात ही ताटी असतो परिगंध तुझा त्या नसतो. मी माझ्या नातवंडांना दहीदूध भात किंवा मेथकूट भात ज्या वेळेला तूप भात कालवून त्यांना घास भरवायचे की नाही, त्यावेळेला त्यांना खूप आवडायचा. ते मला नेहमी म्हणायचे की आजी तूप भात खायचा ना तर तुझ्याच हातचा, तशी चव कोणा कुठल्याच कोणीच कालवला भात तर येत नाही. पण मी ज्या वेळेला तो चाखून बघायची ना, तेव्हा मला वाटायचं छे, आईची चव या भाताला नाही. मऊ भातही ताटी असतो परिगंध तुझा त्या नसतो. स्मरतेस आई तू जेव्हा. तो खेळ खेळ खेळताना संसारातच मी रमणे. लवकर लग्न झालं. पूर्वीच्या काळी आम्ही खेळ खेळ खेळायचो बरं का. तो खेळ खेळत असताना कधी मोठी झाले कळलंच नाही आणि लग्न झालं आणि संसारात मी रमले. तो खेळ खेळ खेळताना संसारातच मी रमणे, आसवात माझे हसणे. आईने सांगितलं होतं, डोळ्यात पाणी आलं तरी कधी चेहऱ्यावरचा हसू मालवू देऊ नकोस.
आसवात माझे हसणे, पाठीवर स्पर्श तुझा जाणवतो. म्हणजे कितीही मन भरून आलं, डोळे भरून आले, अगदी कोपऱ्यात जाऊन जोर रडावंसं वाटलं तरी त्यावेळेला सासरीसुद्धा आईचा हात पाठीवर आहे असं मला जाणवत असायचं. म्हणणार कधी मी नाही आमुचे सरले माहेर. बऱ्याच वेळेला काय होतं, आई वडील गेल्यानंतर आपण म्हणतो आता कसलं माहेर, आता कोण माहेरी राहिलंय, आता माहेर सरलं. पण असं नाहीये बरं का, माहेर हे आपल्या हृदयात असतं, ते कधीच सरत नाही. ज्या ज्या वेळेला आपल्याला अडचणी येतात, ज्या ज्या वेळेला आपल्या आईची आठवण येते, त्यावेळेला तुम्ही बघा आईच्या बाबांच्या हाताचा स्पर्श तुम्हाला नक्की जाणवेल. तव चेहरा समोरी दिसतो, तव कुशीत जीव मोकळा होतो, स्मरतेस आई तू जेव्हा. किती गृहीत धरले तुझला तेव्हा मज कळले नाही, हे आज उमगते मजला पण तू समोरी माझ्या नाही, स्मरतेस आई तू जेव्हा. जरी मोठे मी ग झाले तरी क्षणभर नाही विसरले, तरी आठव येता आई हा पदर चिंब ग होई, स्मरतेस आई तू जेव्हा. मनी का हुरका ग होते म्हातारपणी काई, मन बालपणातच रमते, स्मरतेस आई तू जेव्हा. सर्व देशातल्या परदेशातल्या सगळ्या माझ्या मातांना माझा दंडवत. मातृदिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.